वैशाली शिरसाट तुम्हाला माझा मयेमोगाचा योकार आज हा केळीची बोणीचे म्हणजे केळी फुलाची भाजी करून तुम्हाला दाखतले म्हणून केळ हे बोणी असा ती सोलून ताजे भेतरले सगळे बारीक सारीक दाणे बी असते ते काढपाचे आणि ही भाजी चिरून धुवून घेतल्या आणि इलेस काळे वाटाणे तोरची डाळ तुम्हाला जय ते घाल्या जाता आणि इल्ली सोय ही आता किरे करणात घेऊन हिंग जिरो मोहरी आणि हे मिरसंगेचा पावडर आणि हळदीचा पावडर पाव पाव चमचो घालपाचो आता हांव ही तुमकां बोंडयेची भाजी कशी करता ती ही दवरिल्लें आसा आता हांव फोण्णी घालताना खोबरेल तेल घालता एक देड चमचा खोबरेल तेल घालप आणि पाव चमचो ही घालता तसेच पाव चमचं जिरे इल्ले घालता ताजे बरोबर इल्ली पाव चमच काश्मीरी लाल पावडर घालता आणि हळद पावडर इल्ली घालता आणि हे मात सासव मात्शी तडतडुली हाव बोडयेची भाजी चिरिल्ली असा ती घालता आता ही बोडेची भाजी चिरिल्ली असा ती तातून घालता इत सगळं जशी घालता आणि असे मेतार करून घेता आणि साणे भिजून दवलेले असले ते तातून घालता आणि एक कप उदक घालता आणि ही भाजी बरी शिजवून घेता ही अशी भाजी घालून अशी मेतार करता आणि तातून एक कप उदक घालता आता हे उदक घालता एक कप आणि हे असे झाकण घालून ही भाजी शिजवून घेता हे पण ही आता भाजी असे झाकण घालता आणि ही भाजी शिजवून घेता याची भाजी केळफुलाची भाजी जलली असा तातून सगळी पुरते हे मीठ घालता आणि सगळी भाजी मेतार करून घेता आणि त्याचबरोबर ही सोय कातिल्ली असा थोडी का तातून घालता आणि सगळे हे असे हे करून घेता हे पण मात उदक अस ते जिरतले हाडले या प्रकारे हांव ही बोडेची भाजी केली असा आणि मातून गॅस बंद करता अशी ही भाजी आसा असा फुलाची भाजी न घालता शाखारी म्हणून अशी भाजी हांवें केल्ली असा ती तुमकां आवडली आसा जाल्यार तुम्ही लाईक करा शेअर करा आणि योग्य तो कॉमेंट्स लिया थँक्स फॉर वॉचिंग माय दिस व्हिडिओ